नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. मुलांच्या शाळा चालू होत आहेत आणि मुलांच्या शाळा चालू होत आहेत म्हटल्यावरती मुलांचं रुटीन चालू होते आणि त्यापाठोपाठ आयांचं सुद्धा रुटीन चालू होतंय. तर आयांना एकच प्रश्न असतो की मुलांच्या टिफिनसाठी काय करायचं. छोटी सुट्टी असते, मोठी सुट्टी असते, तर या दोन्ही सुट्ट्यांमध्ये वेगवेगळे पदार्थ द्यायला लागतात. तर काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येक आईपुढे असतो. तर आज आपण छोट्या सुट्टीसाठी ही मोड आलेली फोडणीची मटकी बनवतोय. तर मोड आलेली मटकी आणि मूग मी घेतलेले आहेत. तर हे आदल्या दिवशी तुम्ही मूग आणि मटकी भिजवून मोड आणून ठेवू शकता. आणि हे आपण सकाळी सकाळी वाफवायला ठेवायचं आहे, शिजवायला ठेवायचं आहे आपल्याला. तर शिजवून घ्यायचे आहे. तर हळद आणि मीठ घातलेलं आहे, पाणी घातलेलं आहे गरजेनुसार आणि मटकी शिजायला ठेवली आहे. तोपर्यंत इकडे मी रात्री वाटाणा भिजत घातला होता. तर हा पांढरा वाटाणा आहे ना, खूप छान लागतो, याची भाजी खूप छान बनते. लपतपीत भाजी बनवू शकता, उसळ बनवू शकता. तर हा वाटाणा चांगला स्वच्छ धुवून घेतलाय आणि याला आपण शिजत घालणार आहोत. तर एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तोपर्यंत इकडे पीठ मळून झालेलं आहे आणि इकडे आपली मटकी सुद्धा शिजून झाली. आणि हे करत करत आपल्याला साहित्य काय लागतं ते बघायचं आहे, त्याची तयारी करून घ्यायची. तर कांदा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. तर आता मटकीला आपण फोडणी देऊया. तर फोडणीची मटकी आपण बनवतोय. अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही मटकी बनते, खूप छान लागते चवीला. तर कढईमध्ये तेल घातले आणि तेलामध्ये आपण तेल गरम झालं की जिरं घातलेलं आहे पाव चमचा, दोन चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्यात, एक हिरवी मिरची आपण उभी चिरून घातलेली आहे आणि कांदा घातलेला आहे एक बारीक चिरलेला. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. ही अशी मोड आलेली मटकी जी आहे फोडणीची, ही आम्हाला शाळेमध्ये लहानपणी आमच्या शाळेमध्ये मिळायची. तर खूप पौष्टिक असा खाऊ मिळायचा आणि तीच आठवण म्हणून मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते. तुम्ही छोट्या सुट्टीसाठी तुम्ही अशी फ्राय केलेली मटकी मुलांना देऊ शकता. तर पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. मुलं लहान असतील तर तुम्ही कांदा लसूण मसाला नाही घातला तरी चालेल. तर कांदा छान परतून झाला, मसाला छान परतून झाला की यामध्ये ही मोड आलेली शिजवलेली मटकी घालायची आहे. तर पाणी निथळून आपण ही मटकी घालणार आहोत. खूप मस्त अप्रतिम चवीची ही मटकी बनवून तयार होते. नक्कीच मुलांना तुम्ही ही मटकी, फ्राय केलेली मटकी तुम्ही मुलांना छोट्या सुट्टीसाठी देऊ शकता, खूप छान बनते. तर ही मटकी आपण लो फ्लेमवरती चांगली एक चार पाच मिनिटं चांगली परतून घेणार आहोत. आणि यामध्ये आपल्याला ही मटकी चांगली परतून झाल्याच्या नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, ही मोड आलेली फोडणीची मटकी बनवून तयार झाली. खूप छान मटकी ही बनते. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मोड आलेली मटकी ही मुलांना छोट्या सुट्टीसाठी टिफिनमध्ये नक्कीच द्या. तर इथे आपली मटकी बनवून तयार झाली, तर टिफिन भरून तयार झालेला आहे. आता आपण वाटाण्याची भाजी कशी करायची ते बघूया. तर वाटाणा शिजलेला आहे आपला आणि हा वाटाण्याची भाजी जी आहे खूप मस्त बनते. की मटकी बनवून तयार झाली, एक भाग आपला तयार झाला आहे. छोट्या सुट्टीचा आपला प्रश्न मिटलेला आहे. तर आता आपण हा वाटाण्याकडे बघूया. तर वाटाण्यामध्ये ना मटकीचं जे पाणी उरलेलं होतं ते घातलेलं आहे आणि हा कांदा टोमॅटो वगैरे आपण चिरून घेतलेला आहे, तयारी करून घेतली. तर फोडणी देऊया. तर दोन पळी तेल घालायचं आहे आपल्याला आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी घातली आणि पाव चमचा जिरं घातलेला आहे. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्यात आणि कढीपत्ता उपसून घालायचा आहे दोन काड्या. आणि आपल्याला हे फोडणी आपण दिली की म्हणजे या फोडणीमध्ये आपल्याला एक दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्यात. हिरव्या मिरच्या घातल्यामुळे ना तोडून घात घाला किंवा उभ्या चिरून घाला, खूप मस्त फ्रेशनेस भाजीला येतो. तर कांदा सुद्धा घातलेला आहे बारीक चिरलेला, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा पटकन मऊ व्हावा म्हणून आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर चवीनुसार मीठ आपण इथेच घालणार आहोत. आपण वाटाणा शिजवताना सुद्धा मीठ घातलेला आहे. तर टोमॅटो घालायचा आहे एक बारीक चिरलेला आणि छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. एक चमचा पाव चमचा हळद घालायची आहे आणि पुन्हा छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान शिजला पाहिजे आणि मग यामध्ये आपण हा वाटाणा घालणार आहोत. तर शिजवलेला पांढरा वाटाणा आपण यामध्ये घातलेला आहे. खूप मस्त ही सरबरीत अशी भाजी बनते आणि चवीला खूप छान लागते. टिफिनला तुम्ही ही भाजी देऊ शकता. मुलांच्याच काय तर तुमच्या मिस्टरांच्या कारभाऱ्यांच्या टिफिनला तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर तर मस्त वाटाण्यांची आपली लपतपीत भाजी बनवून तयार झाली. तर इकडे आपण चपात्या लाटून घेऊया. चपात्या लाटून झाल्या की आपला टिफिन भरायला तयार. तर अशा पद्धतीचं तुम्ही आठवड्यातल्या एका दिवसाचं तुम्ही मेनू असा ठरवू शकता. खूपच झटपट बनवून तयार होतात या दोन्हीही भाज्या. दोन्हीही रेसिपीज खूप सोप्या आहेत आणि वाटण करण्याची गरज लागत नाही भाजीला. तर तुम्ही असा मेनू एक दिवसासाठी देऊ शकता. तर आता आपण चपात्या लाटल्या की आपला टिफिन बनवून तयार झालाय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर आपल्या म्हणजेच रोजच्या ज्या आठवड्याच्या आपण सिरीज चालू केल्यात तर त्या सिरीजमधला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि हो, जर तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज पाहायला आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.